एखाद्या व्यक्तीची उंची हे त्याचे व्यक्तिमत्व खुलवत असते. परिपूर्ण व्यक्तिमत्वासाठी त्या व्यक्तीची उंची अतिशय महत्वाची आहे. बऱ्याच वेळेला कमी उंचीच्या व्यक्तींना अडथळे येतात किंवा कधी कधी त्यांचा आत्मविश्वासही कमी होतो आणि म्हणूनच आज आपण उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदामध्ये काय सांगितले आहे आणि आपण त्याच्यासाठी कोणते उपाय करू शकतो हे बघणार आहोत. साधारणतः नवरात्रीपासून ते गुढीपाडव्यापर्यंतचा काळ हा उंची वाढवण्यासाठी अनुकूल असतो, कारण हेमंत, शिशिर हा काळ म्हणजेच हिवाळा हा शरीराला बल देणारा असतो आणि ह्या काळामध्ये शरीरातील धातूंचे वर्धन होत असते आणि म्हणूनच उंची वाढवण्यासाठी आपण ह्या काळाला विशेष महत्त्व देतो. उंची ही एका ठराविक वयापर्यंतच वाढते. मग हे उंची वाढायचे वय कोणते आहे? तर मुलांचे उंची वाढायचे वय हे साधारणतः त्यांच्या 21व्या वर्षापर्यंत असते आणि मुलींचे उंची वाढायचे वय हे त्यांच्या 18व्या वर्षापर्यंत असते. ह्यानंतर काही रेअर केसेसमध्ये त्यांची उंची वाढायची शक्यता असते, पण ही शक्यता खूप कमी असते आणि म्हणूनच आपल्याला जर मुला मुलींची उंची वाढवायसाठी प्रयत्न करायचे असतील तर ते त्यांच्या मुलांच्या 21व्या वर्षापर्यंत आणि मुलींच्या 18व्या वर्षापर्यंतच करावे लागतात. ह्यानंतर आयुर्वेदामध्ये उंची न वाढण्याची काही कारणं सांगितली आहेत, ती आपण बघणार आहोत. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवंशिकता. आई वडिलांची, आजी आजोबांची किंवा घरातल्या इतर व्यक्तींची उंची जेवढी असते साधारणतः त्याच प्रमाणामध्ये मुला मुलींची उंची असते. मग एखाद्याच्या कुटुंबामध्ये कमी उंचीचा इतिहास असेल तर त्या घरातील मुला मुलींची उंची ही कमी राहू शकते आणि म्हणूनच अशा मुलांच्या बाबतीमध्ये आधीपासूनच म्हणजे साधारणतः वयाच्या 12व्या वर्षीपासूनच उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. ह्यानंतर उंची न वाढण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पचन व्यवस्थित नसणे. बऱ्याच मुला मुलींना भूक व्यवस्थित लागत नाही किंवा भूक लागली तरी ते वेळेवर जेवत नाही. कधी कधी मुलांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही. पोट व्यवस्थित साफ न झाल्यामुळे त्याचा पचनावर परिणाम होतो आणि त्यांचे पोषण व्यवस्थित होत नाही. हल्ली मुलांमध्ये जंक फूड खाण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. विशेषतः तरुण मुलं हे चौरस पौष्टिक आहार घेत नाहीत. जागरण करण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळेच त्यांचं पचन व्यवस्थित राहत नाही आणि उंची वाढत नाही. त्यामुळे जर मुलांना उंची वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना व्यवस्थित भूक लागते आहे की नाही, त्यांचं पोट व्यवस्थित साफ होतंय की नाही, ते आहार पौष्टिक घेतायत की नाही ह्याच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष द्या.
ह्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लवकर येणारी पौगंडावस्था. सध्या मुलं वयात येण्याचं प्रमाण हे अतिशय लवकर आलेलं आहे. मुलांना आणि मुलींना वयात येण्याची लक्षणे खूप लवकर दिसून येत आहेत. साधारणतः 10 ते 11 वर्ष वयापासूनच ही लक्षणं दिसायला सुरू होतात. त्यामुळे त्यांचे धातू पूर्णपणे परिपक्व होत नाहीत आणि उंची वाढत नाही. ह्याची बरीच कारणं आहेत, जसं बदलती जीवनशैली आहे, जंक फूडचं वाढतं प्रमाण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियाचं एक्सपोजर आहे. त्यामुळेच आपण जर त्यांची जीवनशैली चांगली ठेवली, त्यांचा आहार चौरस ठेवला आणि त्यांना टीव्ही आणि मोबाईलपासून जर लांब ठेवले तर त्यांचे धातू व्यवस्थित परिपूर्ण होतील, त्यांचं पोषण व्यवस्थित होईल, पौगंड अवस्था वेळेत येईल आणि उंचीही व्यवस्थित वाढेल. ह्या भागामध्ये आपण उंची वाढवण्यासाठी सगळ्यात चांगला काळ कोणता असतो, उंची कधीपर्यंत वाढते, उंची न वाढण्याची कोणती कारणे आहेत ही बघितली. पुढच्या भागामध्ये आपण उंची वाढवण्यासाठी कोणता विशिष्ट आहार घ्यावा, कोणते व्यायाम करावेत, कोणते उपाय करावेत हे बघणार आहोत. तुम्हाला जर आमच्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.